नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मालेगाव गिरणा पुलावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पूर्णकृती पुतळा उभारण्यासाठी धनगर समाज एकवटला. जळगाव येथे घोंगडी बैठकीत एकमताने ठराव. शिष्टमंडळ लवकरच पालकमंत्री दादाजी भुसेंची घेणार भेट. मालेगाव गिरणा पुलावरील नियोजित जागेवर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांचा पूर्णकृती पुतळा व्हावा ही सर्व धनगर समाजाची इच्छा आहे. चंदनपूर येथील हिंदू समाजाचं आराध्य दैवत खंडोबा बानाईचं मंदिर जवळच असल्याने येथील सर्व धनगर समाजाचा आस्थेचा विषय आहे आणि हिंदू धर्मासाठी राजमाता अहिल्यादेवींनी संपूर्ण आयुष्य खर्ची घातले. तेव्हा गिरणा पुलावर सुनिश्चित केलेल्या जागेवर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी पूर्णकृती पुतळा उभारण्यात यावा अशी धनगर समाजाची 30 वर्षापासूनची मागणी पूर्ण व्हावी यासाठी जळगाव येथे धनगर समाजाची घोंगडी बैठक पार पडली. बैठकीदरम्यान मल्हार सेनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख मच्छिंद्र बिटगर उपस्थित होते. बैठकीत सर्व समाज बांधवांना एकत्र येण्यासाठी आवाहन करण्यात येते. लवकरच एक समाजातील शिष्टमंडळ पालकमंत्री दादाजी भुसे यांची भेट घेऊन या विषयावर चर्चा घडवून आणणार आहे. यासाठी सर्व मालेगाव तालुक्यातील, नांदगाव तालुक्यातील, चांदवड तालुका, देवळा सटाणा तालुक्यातील धनगर समाजातील नागरिकांनी एकत्र येत पूर्णकृती पुतळा उभारण्यासाठी पालकमंत्र्यांची भेट घेऊन यावर चर्चा करावी.
येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. अहिल्या माता की जय, अहिल्या माता की जय, अहिल्या माता की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. तमाम मालेगाव तालुक्यातील धनगर समाज बांधवांना माझी एक कळकळीची विनंती आहे. बऱ्याच ठिकाणी महापुरुषांचे भव्य दिव्य पुतळ्यांचं उद्घाटन होत आहे, भूमिपूजन पण होत आहे. गेल्या 27 वर्ष 28 वर्षापासून मालेगाव तालुका आणि मालेगाव तालुक्यात असणारा लाकडी होळकर पूल, जो मुंबई ते इंदोर दिल्ली जाणारा महामार्ग होता, आग्रा हायवे, हा लाकडी पुलावरून रहदारी होती त्याची. काही वर्षापूर्वी तो मोडकळीस आला आणि गेल्या 27-28 वर्षापासून मी तिथे संपर्क किंवा संघर्ष करत आलो. त्यावेळेला नगरपालिका मालेगाव होती, त्यानंतर महापालिका पण झाली. मल्हार सेनेच्या माध्यमातून आणि तमाम सकल धनगर समाजाच्या माध्यमातून आम्ही 10 ते 12 वेळेला मोर्चे काढले, आंदोलनं केले. अगदी मेंढ्यांसह आम्ही रास्ता रोको मालेगाव तहसील कार्यालयावरती आणि नगरपालिकेसमोर सुद्धा बसलो की अहिल्यादेवींचा पुतळा या लाकडी पुलाजवळ व्हावा आणि लाकडी पुलाचं नूतनीकरण पण व्हावं. या संदर्भात आम्ही अनेक वेळेला निवेदनं दिलीत.
काही वर्षापूर्वी त्याचा फक्त एकच फायदा आम्हाला झालेला दिसतो की महापालिकेने त्यांच्या निधीतनं जो लाकडी पूल नादुरुस्त होता ती सगळी लाकडं काढून तिथं लोखंडी मोठा पूल बांधला गेला, पण त्याला मात्र महापालिकेनं अहिल्यादेवींचं नाव दिलेलं नाही. तर तो अहिल्यादेवीने स्वतःच्या खर्चातून बांधलेला जो पूल होता, लाकडी पूल, तिथं आज आमची अशी विनंती आहे सकल धनगर समाजाच्या माध्यमातून की तिथं अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर लाकडी पूल, तो रहदारीचा पूल हा म्हणून लोकार्पण सोहळा त्याचा करावा. राहिला दुसरा मुद्दा की धनगर समाजाची जी अस्मिता आहे की अहिल्यादेवी होळकरांचं एवढं मोठं काम, चंदनपुरीचा खंडोबा राया आणि मालेगावमधून जाणारा हा मोठा हायवे, अहिल्यादेवींचं तिथं मोठं स्मारक व्हावं यासाठी आम्ही कित्येक वेळा निवेदनं दिलीत, मोर्चे काढलेत, पण त्याचा कुठेही उहापोह झालेला नाही किंवा आत्तापर्यंत झालेले सगळे लोकप्रतिनिधी गेल्या 30 वर्षापासून मी बघतोय त्यांनी याचा निर्णय घेतलेला नाही. का की मी जेव्हापासून झगडतोय, आम्ही संघटनेच्या माध्यमातून भांडतोय, आत्तापर्यंत 6 आमदार बदलले किंवा आमदारांच्या 6 टर्म झाल्या, पण त्याचा विचार झालेला नाही. काल परवा नांदगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून आणि पालकमंत्रींच्या माध्यमातून झालं. त्याचप्रमाणे मालेगावमध्ये आमचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही पुतळ्याचं अनावरण झालं. आम्हाला आनंद आहे, पण हा पुण्यश्लोक अहिल्या मातेंचा सुद्धा पुतळ्याचं भूमिपूजन व्हावं, पुतळ्याचं अनावरण व्हावं, ही धनगर समाजाची अस्मिता आहे आणि आमची जी अस्मिता आहे त्याचं जतन व्हावं. कारण की मालेगाव शहर, मालेगाव बाह्य भाग यामध्ये साधारणतः 38 ते तमाम धनगर समाजाची एकच इच्छा आहे की मालेगाव शहरामध्ये जिथं मोसम पूल आहे, जो लाकडी पूल होता, त्या ठिकाणी अहिल्यादेवींचं मोठं स्मारक उभं राहावं आणि आमची जी अस्मिता आहे त्याचं जतन व्हावं. कारण की मालेगाव शहर, मालेगाव बाह्य भाग यामध्ये साधारणतः 38 ते 42 हजारापर्यंत मतदान धनगर समाजाचं किंवा मोठी लोकवस्ती आमच्या या मालेगाव परिसरामध्ये आहे. शेजारी असणारा चांदोर तालुका, नांदगाव, येवला, देवळा हा सगळा अस्मितेचा परिसर आहे. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, दिनांक 5 सप्टेंबर गुरुवार रोजी मालेगाव शहरामध्ये म्हणजेच आयुक्तांच्या ऑफिसला आपल्याला 9:30 ते 9:45पर्यंत जमायचं आहे आणि तिथनं आपल्याला प्रांत साहेबांना निवेदन द्यायचं, आयुक्तांना निवेदन द्यायचं आणि पालकमंत्र्यांना पण निवेदन द्यायचं आहे की अहिल्यादेवींचा हा पुतळा स्थापन व्हावा तो तात्काळ आणि एवढ्या 8-15 दिवसामध्ये त्याचा निधी पण आला पाहिजे. या दृष्टीने मी प्रत्येक खेड्यातल्या धनगर समाज बांधवाला विनंती करतो की आपण सर्वांनी हा ग्रुपवरती माहिती द्या आणि सगळ्यांनी मालेगावमध्ये 9:30पर्यंत पोहोचावं. म्हणजेच आपल्याला 9:45 ते 11, 11:30पर्यंत या तीनही अधिकाऱ्यांना आणि माननीय मंत्री महोदयांना पण निवेदन द्यायचं आहे, ही मी विनंती करतो. आणि सर्व समाज बांधवांना कळकळीची विनंती की सगळ्यांनी आपल्या गाडीला मोटरसायकल असेल, फोर व्हीलर असेल, पिवळा झेंडा लावावा आणि मालेगावला प्रांत कचेरीवरती, आयुक्तांच्या कार्यालयावरती आणि मंत्री महोदयांकडे जाण्याचं असल्यामुळे सगळ्यांनी येणं ही आपली काळाची गरज आहे. सगळ्यांनी याचा विचार करा आणि यावं. धन्यवाद. जय हिंद, जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट
जय मल्हार.
अहिल्या माता की जय. अहिल्या माता की जय. अहिल्या माता की
जय.